Hello, good morning everyone. कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आमची तर गुड मॉर्निंग झाली आहे. आज जराशी लेट झाली गुड मॉर्निंग, कारण काल रात्री 3 वाजेपर्यंत आम्ही व्हिडिओ बनवले. काल आमची ते आता एक दोन दिवस हे आत्ताच लाईन गेली आहे ना, मी म्हटलंच ना तुम्हाला, बस असंच लाईन चालली आहे. बस त्याचंच चालू आहे की इतकी लाईन चालली आमच्या इकडे की खूप ह्याला. आणि काल रात्री 3 वाजले आम्हाला पूर्ण व्हिडिओ बनवता बनवता, खूप वेळ लागला, कारण की ब्रँड प्रमोशनचे व्हिडिओ होते आणि त्यांचे तुम्हाला माहीत आहे, ते अप्रुव्हल येईपर्यंत ते करतच राहावं लागते खूप. आणि जोपर्यंत अप्रुव्हल होत नाही व्हिडिओ, त्याच्यानंतर आता 3 वाजता आमचे ते पूर्ण फिनिश झालं, एडिट करून तेव्हाच पाठवून दिला. म्हणून आज थोडंसं लेट उठलं, सॉरी. आणि आता सगळ्यांना माहीत आहे की आता शाळा चालू होणार आहे. बर्फ नाही. आणि हे पण माझ्या गुरुला काल लागलं. हे गुरु, इकडे दाखव बरं. हां, माझा गुरु काल आहे ना, हे कसं असते, इकडे ये, इथं बस, आपण बस, आपण दाखव. माझ्या गुरु इथून पायऱ्यावरून जाता जाता काल पडला. कुठं पडलं मग दाखव. हे पा, हे पडलं. अजून पायाला कुठं लागलो मग? पायाला पाहू दे. हे पा, हे पाय इथे सुजला हा. हे पाय, इथं खूप जोरात लागला. हे आहे ना, ही भेग, ही जी भेग आहे ही अशी खोल भेग आहे, इथून आणि आतून पण दिसते. आता आम्ही दवाखान्यात चाललो आमच्या बाळाला घेऊन. हां, माझा गुरु असा स्ट्रॉंग आहे ना, गुरु लवकरच हे झाला. थोडासाच रडला माझा गुरु, जास्त नाही रडला, स्ट्रॉंग बॉय आहे. तर आम्ही आता याला दवाखान्यात घेऊन जातो. त्या त्याला बर्फ पाहिजे. हे बघ. आई गुरु, तुझा बर्थडे आहे ना आता पुढच्या महिन्यात, तर तुला काय पाहिजे? गळ्यातलं पाहिजे म्हणते, कानातलं पाहिजे, त्याला हा गोप पाहिजे. आणि ते पप्पा कानातलं घालून आहे ना, म्हणजे कानातलं पाहिजे. केसांनी सोडून मी व्हिडिओ काढून येईल ना, असं करू गंदेपणा. अरे लाईन आली. थोडं पा का घेतलं त्याच्या पप्पाचं स्प्रे, सगळं स्प्रे खराब करून टाकले त्याने. पावडरचा डब्बा पूर्ण एका दिवसात उडून टाकला. आणि ते दुधू चहा पेन ना, ते दुधू बिस्किट खा ना मग. हे पा गंदेपणा, असं गंदेपणा करतो तू. हां, तोंड फुटलं तरी त्याला चेन नाही आहे बिलकुल. इकडे बाय गदू, दाखवू मग माझ्या बाळाचे तोंड पाहू दे असं. आता हात काढ, हात काढ, हात काढ ना. हे बघ कशी भेग आहे, खूप बेकार भेग आहे. चले दूध बिस्किट खाय, चल चल, आपण जावं लागतं दवाखान्यात. चला चला, आता आम्ही निघालो, गुरुला आता दवाखान्यात घेऊन जातो. माझी कामही राहिली आहे आज खूप सगळे. त्याला गुरुला दवाखान्यात नेतो, आल्यावर सगळे कामं करतो. चला तर चला, आता आम्ही निघालो हॉस्पिटलमध्ये गुरुला घेऊन.
आता पाय रश्मी.
तर मी आलो आता हॉस्पिटलमध्ये याचा उपद्रव दाखवासाठी. माझा गुरु स्ट्रॉंग आहे ना, रडला आणि एकदम चूप झाला. दादा इकडे रे, दुखत आहे का मग? आता खेळन तो इथं.
तर आता गुरुला डॉक्टरकडे दाखवलेलं आहे आणि गुरु पा किती मस्त्या करून राहिला. म्हणजे त्या डॉक्टरला असं वाटतं की याला लागलं की नाही लागलं.
Strong boy, strong.
हा.
आणि आम्ही नेहमी काँग्रेस नगर रोडवर आमचे सर आहे, चाइल्ड स्पेशलिस्ट डॉक्टर रवींद्र जोशी सर, त्यांच्या इथेच येत असतो. रे बाळा, इकडे.
तिला हात पकड त्याचा. गुरु, तू एवढा इच्चकपणा कायला करत असतं?
आम्ही गुरुलाही तिथे सांगतो, मी तिथली ट्रीटमेंट घेतो, यांनाही तिथली ट्रीटमेंट देतो.
हो.
चला हा.
चला.
चला, आम्ही आता औषधं घेतल्या गुरुच्या. आता गुरुला सोडून देतो आईकडे. आज आम्ही रात्री चाललो भूर, तर म्हणून आता तो त्याची सेटिंग लावून देतो आईकडे आणि मग घरी जातो. चला, आता 9:30ची आमची गाडी आहे. आता वाजले 7. गुरु सईला माझ्या मम्मीकडे सोडून देतो. गुरु ऑलरेडी तिथंच आहे. आज गुरुला दवाखान्यातून आणलं. असं सांगते डॉक्टरला, इथे लागलं म्हणते डॉक्टर, इथे लागलं. काही नाही, मग थोडंसं अँटीबायोटिक दिलं. तसं तर मस्त करतच होता, पण थोडंसं अकडा अवस्था आहे की नाही, दुखते. आता काही नाही, बस आज रात्री निघतो, उद्या संध्याकाळी बसून परत परवा सकाळी वापस. तर आम्ही आलो आता सईला सोडून. आता आमची झाली आहे पॅकिंग. आता आम्ही निघत आहोत. 9 वाजले. आता आम्ही जातो इथून पायी. हे घेतलं, माईक घेतलं, घेतलं. चला, येतो. बाबा नाही आले अजून. चल, येतो.
नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? तुम्ही म्हणत असाल की बा हे दोन कबूतर कुठे चालले पैदल पैदल? मी तर नाही आहे कबूतर, हे आहे कबूतर.
मी चिमणी आहे.
हा, हे चिमणी आहे. म्हणजे मी का कावळा हो का मग?
येस.
तर तुम्हाला मी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. आज माहिती आहे का, ह्या बाईनं माझ्यासोबत भांडणं केले. सकाळी सकाळी माझं डोकं खराब केलं. हा, मला काय म्हणते माहिती आहे काय? मला म्हणते की तू आता माझ्या डोकं इथे खराब करून राहिली का आता? मला काय म्हणते माहिती आहे का? तुम्ही म्हणते असे, तुम्ही तसे, म्हणजे काहीच्या काही बडबड करत राहते.
काहीच्या काही बडबड म्हणजे पागल हो काय मी?
नाही, आहेच ना. आज त्या माझ्यासोबत भांडणं नाही केले का त्या?
करणारच आहे.
मला जेवायला नाही दिलं हिनं. जेवायला माहिती आहे का, मी 4 वाजता जेवायला घेतलं ते स्वतःच्या हातानं.
मग तीर नाही मारला पोट.
फक्त स्वतः फक्त माहिती आहे का, स्वतः स्वयंपाक नाही केला, तो स्वयंपाक जो आहे तो हिनं केला तो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला मी सांगतो की आज आम्ही कुठेतरी चाललो. कुठे चाललो सांग ना.
आम्ही चाललो सुरतला.
कुठं?
सुरत, सुरत.
हे हिचं ऐकून यायला असेल तर मी सांगतो. तर मित्रांनो, आम्ही चाललो सुरतमध्ये. एक थोडंसं काही काम आहे. काम काय आहे तुम्हाला माहीतच पडणार दुसऱ्या दिवशी. तर त्याच्यानंतर झालं असं की हे एवढी भांडली निरं अशी फुगारून फुगारून निरं असं. अरे पण मी म्हणतो नाहीच सोबत ना आपल्याला एवढं गुस्सा घासा, कायलेच घासाचं, कायले गुस्सा व्हायचं, बरोबर नाही का? मग याची सजा दिली मी तिला आज.
ए,
त्याची सजा म्हणजे काय माहिती आहे काय?
हा.
हे जे आम्ही पैदल चाललो ना, घरापासून पैदल चल म्हटलं, तसंच आहे ते.
हो. तसं नाहीये, तसं नाहीये. हे माहित आहे की जिम मध्ये चालले नाही, मग मीच म्हटलं पैदल चला, तेवढ्या वेळ तर वॉकिंग तर होईल.
म्हणजे तू मला सजा दिली असं ते म्हणणं आहे. नाही नाही नाही, असं काही नाही आहे मित्रांनो.
हो, हो, हो.
तर तुम्ही पाहू शकता त्यांचे फॅन भेटलेले आहे. तर थोड्या वेळासाठी मी थांबवतो, नंतर बोलू आपण. चालेल, चला ओके.
कॅमेराही सेट करून द्या लागते, कॅमेराही सेट नाही करताय.
तर मी त्या गोष्टीची दिली आहे ह्या बाईले सजा.
अरे झालं असेल ना, लोकायला पसलं तर पाहिजे बोलणं तुमचं.
आता मी म्हटलं तू चल म्हटलं आता पैदल, काही ॲटो नाही काही फॅटो नाही, चल म्हटलं पैदल एका. आता त्याच्यानंतर इले आल्यानंतर, गावून आल्यानंतर इले घेऊन जातो वावरात.
हा,
वावराचा पेरणं आहे ना आपल्या वावरात, तर या बाईले घेऊन जातो मी.
तर मग आपलं वावर वावर आहे तर पावर आहे, मग पेरून टाकीन त्यात काय.
बाप्पा पावर तर बम आहे. हो मी काय म्हणतो त्या बाबाला घेऊन चल ना मग.
<laughs> नाही, माझ्या पप्पाले नका नेऊ.
हा
नाही नाही, माझ्या पप्पाचं नाव नाही काढायचं, मी पहिलेच सांगितलं.
तिच्या पप्पाला घेऊन जातो म्हटलं वावरात. हा बाप्पा, हिच्या पप्पाचं नाव म्हणजे
माझ्या पप्पाचं नाव काढलं तर लक्षात ठेवा, पप्पा आहे म्हणून मी तुम्हाला भेटली.
हिच्या पप्पाचे जागोजागी पुतळे लागलेले आहे.
माय पप्पा, माय पप्पा.
हा तर जाऊ दे, असो तो काही महत्त्वाचा विषय नाही आहे. तर आता बस एक 2 मिनिटामध्ये आम्ही आता प्लेसवर पोहोचणार आहोत. प्लेसवर गेल्यानंतर इथे एक्सप्रेशन थकलेले काय काय राहील मी ते तुम्हाला सांगणार. ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय.
आम्ही घेतला चिवडा, कच्चा चिवडा. गाडी आता खूप, आपण किती वेळा गेलो पण आता इतक्यात गाडी नव्हती दिसली आहे ना. मग आपण घेत जाऊ चिवडा,
हे कधी इकडे असते कधी तिकडे असते का हो?
कधी असते कधी नसते वाटते.
हा तिकडे राहिलो.
आता मी कच्चा चिवडा खाणार.
सुरतची गाडी गेली का? म्हणजे का लांबची गाडी आहे का?
चला तर माझा झालाय चिवडा तयार. तुम्ही खाणार आहे ना?
हा तुझ्या
हा, माझ्या ह्याच्यातलं देत नाही मी, तुम्ही दुसरं घ्या. आम्ही आता दादाची इथं पाणीपुरी खाऊन आलो. कुठं आहे, कोणत्या welcome पॉईंटवर,
welcome power house.
Power house. चला आता गाडी याची वेळ झाली, खाऊन घेतो पटोपट.
किती खातो हो तू? खातच आहे तर निरा गुपचूप खाऊ दे, चिवडा खाऊ दे.
यायला खाऊ देत नाही म्हणून ना. बापरे. तर चला आता आम्हाला गाडी भेटली, आता आम्ही चाललो. आता आपण नाश्ता म्हणजे जसं आम्ही चिवडा खाल्ला, गुपचूप खाल्ले, आता पोट भरले.
चिवडा खाल्ले, गुपचूप खाल्ले, चांगलं येऊ द्या येऊ द्या, सुतलं बम चांगलं.
आता जर गाडी थांबली तर काही जीव नाही तर नाही जीव.
हा तू बिना जेवणाची राहता का हो?
आणि मग आता खाण्यावर काय मला बंदी लावता काय?
मी राहिला काय, मी काय काय बोललोच नाही असं.
आता बंद जाऊ दे, आता बोलली असती पण आता नाही बोलत.
नाही बोलणं बोलणं.
तर चला, आमचे जेवण झाले, आता आम्ही निघतो सुरत डायरेक्ट. गाडी चालू झाली आहे. तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला, कसा नाही, नक्की सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.